डॉक्टर धीरज पाटील यांचे समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर येथील हिल लाईन पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या केबिनमध्येच भाजप आमदार Ganpat Gaikwad यांनी Shivsena नेते महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केलाय. या प्रकरणी पोलिसांनी आमदार Ganpat Gaikwad यांच्यासह तिघांना अटक केली आहे. जमिनीचा वाद आणि आपसातील वैमनस्य यातून हा प्रकार घडल्याची घटना समोर आली आहे. महेश गायकवाड यांच्यावर ठाण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उल्हासनगरमधील हिल पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार Ganpat Gaikwad आणि शिवसेनेचे शिंदे गटाचे कल्याण पूर्व विभागाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यात बोला बाचाबाची झाली. यावेळी आमदार Ganpat Gaikwad यांनी महेश गायकवाड आणि त्यांच्या समर्थकांवर गोळीबार केल्याची घटना घडली आहे. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे गृहमंत्री असताना त्याच पक्षाचा आमदार कायदा हातात घेतो, यामुळे राजकीय वर्तुळात देखील खळबळ उडाली आहे.